Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने एकनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजीराजांना जबरदस्त धक्का दिलेला आहे. एक मराठा चेहरा म्हणून शिंदेच्या शिवसेनेत आज पक्षप्रवेश होत आहे आणि बाबा कदम अर्थात अंकुश कदम जे आहे स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष होते, मराठा चेहरा होता. आगामी काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने आपण पाहू शकता अंकुश कदम यांच्या समर्थकांनी जोरदार शक्तीप्रवेश केलेला आहे. Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पूर्णपणे बॅनरबाजी जी आहे शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. अंकुश कदम यांच्यावर जोरदार शक्तीप्रवेश, अनेक तरुणांचा पक्षप्रवेश जो आहे आज शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करताय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश होत आहेत आणि असंख्य जे आहे राज्यभरातले कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे संख्या झपाट्याने वाढते. आपल्यासोबत अंकुश कदम आहेत. सर, तुम्ही आज शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतायत, आगामी काळामध्ये हा खूप मोठा धक्का स्वराज्य पक्षाला
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आहे.
नक्कीच स्वराज्य पक्ष याला धक्का नसून एक प्रकारे स्वराज्य पक्ष पुढच्या निवडणुकी लढवणार नसणार, येणाऱ्या पालिकेच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेणार नसल्यामुळे आणि इथल्या समर्थकांना, इथले जे विस्थापितांची मुलं खऱ्या अर्थाने आम्हाला तयार करायची होती, त्याचं स्वप्न आम्ही याच्यामुळं पूर्ण करू शकत नाही. आणि म्हणूनच तिकडेही भगवा होता, इकडेही भगवा आहे आणि या भगव्याचं रक्षण करण्यासाठी आम्ही हा आज निर्णय घेत आहोत. येणाऱ्या नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये नक्कीच शिवसेना महायुतीचा भगवा ध्वज या ठिकाणी आम्ही फडकवू, परंतु घराणेशाहीचा नाही आहे तर महायुतीचा भगवा ध्वज असेल हा.
पण सर, संभाजीराजेंना आज तुम्ही सोडून एकनाथ शिंदेंना प्रवेश काय नाराजी होती संभाजीराजांवर, काय भविष्यामध्ये का हा पक्ष वाढू शकत नाही, मग कुठेतरी आता निर्णय घेतला गेला पाहिजे?
छत्रपती संभाजीराजे हे कायम माझे दैवत राहतील, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही आहे. परंतु येणाऱ्या महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये स्वराज्य पक्ष लढत नसल्यामुळं आमच्या या सगळ्या तरुणांना आम्ही आशा दिलेली होती की आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका असतील, याच्यामध्ये आपण लढणं गरजेचं होतं आणि इतक्या वर्षाची प्रतीक्षा आमची भंगली असती, म्हणून त्यांना अतिशय विश्वासात घेऊन हा निर्णय घेतलेला आहे.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्त येत आहे, कोणतं पद तुम्हाला मिळेल असं वाटतंय? काय मग निवडणूक लढवणार आहात का?
आज तरी छत्रपती शिवरायांचा भगव्याचा रक्षक हेच पद मला महत्त्वाचं वाटतं आणि यासाठी कुठल्याही पदापेक्षा काम करणं हे महत्त्वाचं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं एक वाक्य आहे की कामाला महत्त्व द्या, पदापेक्षा काम करायला पाहिजे आणि त्या कामाच्या जोरावरती येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज या महानगरपालिकेवरती फडकवण्याचं काम आमचे सगळे जीवाभावाचे सहकारी यापुढे करतील.
सर, कामाला महत्त्व असं म्हणताय, पण इथे ज्या पद्धतीने शिवसेनेत शिंदेच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात गटबाजी आहे, सगळ्या नेत्यांची संख्या झपाट्याने वाढते, 2-4 गट आहेत, मग अंकुश कदमांचा अजून एक गट त्याच्यामध्ये भरणा पडणार आहे, मग कसं या लोकांना जुळवून घेणार आहात?
हे फक्त विरोधकांचे बोल आहेत. आज ही शिवसेना एकनाथ शिंदेंनी एक शब्द टाकला तर सर्वजण अगदी प्रामाणिकपणे काम करतात, असा कुठलाही गटतट होणार नाही आणि होऊन देणार नाही आहे. आणि कदाचित याच्याचसाठी मला शिंदे साहेबांनी जबाबदारी देत असतील तर मला त्या गोष्टीचा आनंद आहे.
हे होते ankush kadam. आगामी काळामध्ये मराठा चेहरा एकनाथ शिंदेच्या पक्षात प्रवेश करून आगामी काळामध्ये गणेश नाईकांना शह देण्यासाठी मराठा चेहरा जो आहे शिंदेच्या शिवसेनेत आपल्याला आज दिसणार आहे. कॅमेरामन विक्रमसह विकास मेरगण, Saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.